मी पंजाब डख. आज आहे दहा जानेवारी दोन हजार पंचवीस. मी जात आहे भंडाऱ्याकडे आणि आता नागपूरच्या जवळपास आहे. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे सध्या काही पावसाचं वातावरण नाही. फक्त चौदा चौदा जानेवारी, पंधरा आणि सोळाच्या दरम्यान राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज याचा हा अंदाज लक्षात यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सध्या राज्यामध्ये दिवसा देखील थंडी वाढणार आहे, झाडाखाली देखील थंडी वाढणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. पण राज्यात मात्र चौदा जानेवारी, पंधरा जानेवारी, सोळा जानेवारी मात्र ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, मग ह्या जानेवारी महिन्यात पाऊस कधी येणार? तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो, या जानेवारी महिन्यामध्ये म्हणजे जानेवारीच्या शेवटी शेवटी म्हणजे सव्वीस जानेवारीच्या नंतर एकदा राज्यात पावसाचं वातावरण तयार होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर या जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात पावसाची शक्यता राहील. त्याचा अंदाज आपण देणारच आहे. पण राज्यात मात्र सध्या तरी ना चौदा, पंधरा, सोळाच्या दरम्यान ढगाळ वातावरण आहे, काही पाऊस नाही, म्हणून घाबरायची काही चिंता नाही. फक्त जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात मात्र पावसाचं वातावरण तयार होणार आहे, त्याचा मेसेज लगेच दिला जाईल. परंतु हे कल्पना म्हणून हे सांगत आहे, अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.